M M news Vita.
Wasumbe तसेच रेणावी परिसरात घरफोड्या. उत्तम गुजले त्यांचे दोन तोळे सोने तसेच सुभाष गुजले त्यांचे चार तोळे सोने, अर्धा किलो चांदी तसेच रोख रक्कम तीस हजार असा मुद्देमाल गेलेला आहे. रेणावी गावातील आनंदराव यादव, अधिक पाटील, सुभाष शिंदे, महादेव शिंदे, लक्ष्मण कदम यांच्या घराचीही घरफोडी झाली आहे. तसेच वासुंबे गावातही घरफोड्या झाल्या आहेत. वासुंबेतील रोहन तानाजी पवार, सुरेश गोविंद ननवरे, चंद्रकांत तानाजी पवार, अशोक नामदेव पवार यांच्या घरी घरफोड्या झाल्या आहेत. किरण भगतसह Jyoti Londhe, M M news, Vita.
रात्री मी रेणावी गावचा ग्रामपंचायत सदस्य संजय यादव बोलतोय. रात्री साधारण पावणे तीनच्या दरम्यान रेणावी गावामध्ये खाली गुजले वस्तीत प्रथम दोन घरफोड्या झाल्या. त्यामध्ये उत्तम गुजले यांच्या घरात प्रथम घरफोडी झाली. त्या घरामध्ये साधारण एक दोन तीन तोळं सोनं गेलेलं आहे आणि पैसे वगैरे काय तिसे किरकोळ काय गेलेले आहेत. तिथून पुन्हा ते घर फोडल्यानंतर तसं सगळे कपडे वगैरे सगळे इसकारलेले आहेत, पाणी केली. तिथून पुढं पुन्हा सुभाष मल्हारी गुजले याचं घर बंदिस्त होतं. त्या घरामध्ये साधारण एक चार तोळं सोनं, एक अर्धा किलो चांदी आणि एक तीस एक हजार रुपये रोकड होती. ते घर फोडून नंतर पुन्हा चोरट्याने आनंदराव दत्तू यादव यांचं घर फोडलेलं आहे. त्यांच्या घरी पाणी केले असता त्यांचा मुलगा बाहेर असल्यामुळं तो मुलगा म्हणाला की आम्ही आल्यानंतर घरी काय गेलं आहे नाही गेलं आहे ते पाहतो आणि नंतर मी सांगतो. त्यांनी काय सांगितलं आहे. तर नंतर पुन्हा अधिक विठ्ठल पाटील यांचं जुनं घर आहे, त्याची कडी तोडलेली आहे, त्यांचं काय गेलेलं नाही. तसंच एक सुभाष शिंदे म्हणून आहे समोरच, ती बी बंदिस्त घर असते, त्या घराचं बी कडी कोंडा तोडलेला आहे पण तिथलं बी काय गेलेलं नाही. तदनंतर महादेव शिंदे यांचे एक चा दलित वस्ती चांभार वस्तीमध्ये एक घर फोडलेलं आहे. त्या घरामध्ये बी आम्ही जाऊन पाणी केले सर्व, तर काही गेलेलं नाही काय, पण घर फोडून आत प्रवेश करून बघून गेलेले आहेत. गेलेल्यातलं आहे व पुन्हा नंतर इथं लक्ष्मण बाळकृष्ण कदम ह्यांचं एक घर फुटलेलं आहे. त्याच्यात एक किरकोळ माझे एक अंगठीन काहीतरी किरकोळ असं गेलेलं आहे असं त्यांच्याकडनं समज मिळाली. सकाळी येऊन साडेसहा सात वाजता पोलीस सर्व पाणी करून पंचनामा करून गेलेले आहेत. तीन ते चार ह्या वेळेत घडलेलं आहे.